मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज वांगी भरून करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते बघून घेऊया. हे बघा, मी थोडीशी चे कोथिंबीर घेतलेली आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टमाटा चिरून घेतलेला आहे, हा सुका नारळ किसून घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट करून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि हा वांगाचा मसाला आणलेला आहे आणि अद्रक लसूणची मी पेस्ट घालणार आहे. आणि हे बघा, मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत आणि हळद, धनापूड आणि लाल तिखट घालणार आहे. हे बघा, मी वांगी कापून घेतलेली आहेत. आता आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे कढईमध्ये. आता मी हे बघा पहिला कांदा घालणार आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता कांदा छानपैकी भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे. चमचा पण नाही, थोडीशी पेस्ट घालणार आहे. हे बघा, हे एवढी पेस्ट टाकणार आहे अद्रक लसूणची. आणि हा टमाटा आपल्याला छानपैकी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. नंतर मग ती वांग्यामध्ये भरायची आणि मग वाफेवर ठेवायची. हे बघा, मी कांदा टमाटा परतून घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेत आहे. हे बघा, थोडीशी हळद घातले, हा काश्मीरी लाल तिखट घेतले थोडा, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, दोन चमचे नारळाचा भुसा बुरा आणि हा वांगी मसाला मी एक चमचा घालणार आहे. आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. हे बघा, चवीपुरतं मीठ. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर हे असे आपल्याला आता मीठ मिक्स करून घ्यायचे आहे आणि मग वांग्यात भरून आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे. हे बघा, मी असे वांगे भरून घेतलेले आहेत आणि असे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवून दहा पंधरा मिनटं झाकण वा ठेवून आपल्याला वाफून घ्यायचे. मग वाफून झाल्यावर मी तुम्हाला पुन्हा दाखवत आहे. हा बघा, असं भरून घ्यायचे. हे बघा, आपले वांगी दोन्ही बाजून मी पलटून घेतलेले आहेत. आता आपला वांग्याचा वांग्याचा भरीत झालेला आहे. भरून Bharleli Vangi ए, ए, छानपैकी फ्राय झालेले आहेत. हे बघा, आपले भरलेले वांगी तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.